श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक प्लॅस्टिकची डबी घ्या, त्या डबीमध्ये थोडीशी हळद टाका. हळद टाकल्यानंतर दोन विलायची त्या डबीमध्ये टाका. चार खडी साखरेचे तुकडे त्याच्यामध्ये टाका. काळे तीळ चिमटभर त्याच्यामध्ये टाका. आता या वस्तू तुम्ही टाकताय, आता कोणत्या वस्तू पुन्हा लक्षात घ्या. दोन विलायची, हळद, चार खडी साखरेचे तुकडे आणि चिमटभर काळे तीळ. आता चार वस्तू एकत्र झाल्या की पाचव्या वस्तूने त्याला आपल्याला बांधायचंय. बघा, पाच ग्रह आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. तुम्ही म्हणचाल की दादा हा उपाय एवढा पॉवरफुल होता, हा उपाय आम्ही आमच्या जीवनामध्ये केला, एक दिवसामध्येच आम्हाला पैसा आला, एक दिवसामध्ये आम्हाला असर आला. हा उपाय फक्त आपल्याला प्रामाणिकपणे करायचा आहे. हळदीच्या डब्यामध्ये ही वस्तू टाका, अचानक पैसा येईल, पैसा कमी पडणार नाहीये, दहा दिशांनी पैसा येईल. आता हळदीचा जो उपाय आपल्याला करायचा आहे, हा उपाय आपण गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय महिला करू शकतात, हा उपाय पुरुष करू शकतात. आता चार वस्तू आपण एकत्र केलेल्या आहेत. प्लॅस्टिकचा डबा आहे, त्याच्यामध्ये हळद आहे, दोन विलायची आहे, चार खडी साखर आहे आणि काळे तीळ चिमटभर आहे. पहिलं म्हणजे हळद. हळद ही गुरुचं प्रतिनिधित्व करत असते. गुरुग्रहाशी निगडीत हळद आहे, तर ही हळद आपल्या जीवनामध्ये आपल्याला स्ट्रॉंग बनवते, आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळवून देते, म्हणून हळद आपण त्या डब्यामध्ये टाकलेली आहे. दोन विलायची. विलायची ही बुध ग्रहाशी निगडीत आहे आणि बुध ग्रह ज्याच्यावर प्रसन्न असतो त्याचं मन एकाग्र होतं आणि तो व्यक्ती बुद्धिवान होतो, चतुर होतो आणि त्या व्यक्तीचा हात कुणीही रोखू शकत नाहीये ज्याच्यावर बुध ग्रह प्रसन्न असतो. आता तिसरी वस्तू खडी साखर. खडी साखर ही शुक्र ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते. शुक्र ग्रहाशी निगडीत खडी साखर आहे. शुक्र ग्रह जर आपल्यावर प्रसन्न असेल तर सगळ्याला माहित आहे सर्व प्रकारचं भौतिक सुख आपल्याकडे येत असतं. अगदी आपलं सौंदर्य खुलून दिसत असतं. शुक्राचा प्रभावच तसा असतो की जीवनामध्ये एखाद्याला राजा करून टाकतो. आता चौथी जी वस्तू सांगितलेली आहे मी तुम्हाला, काळे तीळ. काळे तीळ हे शनिदेवांशी निगडीत आहेत, शनीचं प्रतिनिधित्व करत असते. याच्यामुळे जर तुमच्या मागे साडेसाती चालू असेल, जर शनिदेवांचे प्रभाव तुमच्यावर पडत असले तर निश्चितच शनिदेव अक्षरशः शांत होतील. आता या चार वस्तूंचं सांगितलं, डबीत तुम्ही एकत्र केलेलं सांगितलं, तर आता पाचवी वस्तू लाल कलरचं कापड.
आता लाल कलरच्या कापडामध्ये ही डबी आपल्याला ठेवायची आणि त्याची पोटली तयार करायची. आता लाल कलरचं कापड म्हणजे मंगळ ग्रह. आता मंगळाने या चार ग्रहांना कॅप्चर केलेला आहे. तापत असणारा असा हा मंगळ आहे. हा मंगळ या चार वस्तूंच्या प्रभावाने अगदी शांत होणार आहे. हा मंगळ तुम्हाला त्रास देणार नाहीये. मंगळाचा दोष असेल तो दोषही अगदी तुमचा निघून जाईल आणि मंगळ तुमच्यावर प्रसन्न झाला तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद तुम्हाला भेटेल. तुमचं लग्न होत नसेल लग्नही होईल. तुमचे अनेक बरे बरेच अशी जी जुनाट अशी कामं असतील ती कामं अगदी बनायला सुरुवात होईल. मी तुम्हाला सांगेन, अनेक लोकांचं तुम्ही पाहिलं असेल की अनेक लोकांकडं अचानक असा पैसा येतो, काही कळत नाहीये की त्यांचं भाग्य कसं चमकलं. पण ग्रहांच्या जी स्थिती असते ती स्थिती अचानक बदलामुळे अनेक लोकांच्या जीवनामध्ये चांदी चांदी होत असते. अनेक लोकांना अनेक प्रकारचे नाना प्रकारचे रोग असतात, मोठे मोठे दवाखाने करतात आणि त्या दवाखान्यामध्ये खूप असा पैसा घालतात, खूप हाय पॉवरचे डोसेस ते त्यांच्या जीवनामध्ये घेतात. पण काय काय वेळेस काय होतं, ग्रहांची स्थिती बदलल्यानंतर थोडंसं औषध खाल्ल्यानंतर त्या व्यक्ती तंदुरुस्त होतात, अचानक त्यांना बरं वाटू लागतं. असं अनेक वेळा झालेलं आहे. मग असे ग्रह जर आपल्या जीवनामध्ये आले आणि जर आपल्यावर प्रसन्न झाले तर निश्चितच आपला भाग्योदय होणार आहे. आपल्या भाग्यामध्ये ज्या गोष्टी नाहीयेत त्याही आपल्याला प्राप्त होणार आहेत. आता अनेक लोकांचा या गोष्टीवर विश्वास नसेल, पण सर्व आपल्या हिंदू संस्कृतीतला आहे, मानायचं न मानायचं हे सर्व तुमच्यावर आहे. तर माझं काम आहे तुम्हाला चांगलं सांगणं. ग्रहांचे त्रास असतात, त्या त्रासामुळे अनेक लोक अक्षरशः नको नको त्यांना होतो, अक्षरशः जगू वाटत नाहीये. अनेक वेळा तुम्हाला सांगितलं जातं शनीची साडेसाती चालू आहे, मंगळाचा फेरा आहे, राहू केतू तुम्हाला त्रास देत आहेत, गुरु तुमचा कमजोर आहे. मग अशा वेळेस तुम्ही लोकांनी सांगितलेले उपाय करताच ना, मग तुमच्या दादाने सांगितलेले छोटे छोटे उपाय आहेत, घरगुती उपाय आहेत, याच्यासाठी कोणतेही पैसे द्यायचे नाहीयेत, फक्त आपल्याला हे प्रामाणिकपणे करायचंय. आता जी पोटली बनवली ती पोटलीचं काय करायचंय, तर ती पोटली आपल्याला जिथं आपलं धनाचं जिथं भांडार आहे, जिथं आपली तिजोरी आहे त्या ठिकाणी आपल्याला ती पोटली ठेवायची. रोज त्याला अगरबत्ती दाखवायची आणि महालक्ष्मीचा जोही मंत्र तुम्हाला येईल तो मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा. ग्रहांचे मंत्र जर तुम्हाला येत असतील तेही अगदी तुम्ही म्हटले तरी चालेल. फक्त अकरा अकरा जर वेळा तुम्ही ग्रहांचे मंत्र जर म्हणले अगरबत्ती लावून तरी ग्रह तुमच्यावर प्रसन्न होतील.
जर शनिदेवांचा एखादा मंत्र म्हणायचा आहे तर ओम शनिदेवाय नमहा असा म्हणा. किंवा गुरुग्रह आहेत, गुरुग्रहांचा जर मंत्र म्हणायचा आहे तर ओम बृहस्पते नमहा. बुध ग्रहाचा मंत्र म्हणायचा आहे तर ओम बुधाय नमहा. शुक्र ग्रहाचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे तर ओम शुक्राय नमहा. फक्त हे छोटे छोटे मंत्र सांगितलेले आहेत, पण याचे लाभ तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. एक दिवसामध्येच तुमची अनेक कामं बनायला सुरुवात होतील. हे मंत्रही जपा आणि आपल्या आराध्य देवी देवतांची सेवाही आपल्या घरामध्ये करा. जीवनामध्ये काही कमी पडणार नाहीये. प्रामाणिकपणे हा उपाय करून पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.